है मंदिर यह हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, मतभेद को मिटा दे, मतभेद को मिटा दे, मंदिर यह हमारा सबके लिए खुला है, मंदिर यह हमारा सबके लिए खुला है, मंदिर यह हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, मतभेद को मिटा दे, मंदिर यह हमारा. आणि त्याचं नाव काला आहे. म्हणून आता किती वाजले सांगा, सांगा किती वाजले? हा, एक पाच झाले आहे का नाही? मग आता किती वाजेपर्यंत चालले याचं? आता टाइम सांगा, टाइम वेळ सांगा, त्या पद्धतीने आपली गाडी काढायची आहे. आता किती वाजेपर्यंत? सहा सकाळचे वय काय उद्याचे सकाळचे? खरंच सांगतो, मला जर तिकडे कथा नसती का सात वाजतापासून त्या हिंगण्याला आज सात वाजता तिथं लगेच सहा वाजता तिथं हजर झालो पाहिजे हिंगण्याला. तिथं जर आज जर भागवत कथा नसती ना आजपासून, तर उद्या सकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत खरंच नसतो सोडलं. विठ्ठल विठ्ठल. हो, जास्त वेळ घेणार नाही, एका घंट्यात आपल्याला गाडी आपली डेपोत लावायची आहे दोन वाजेपर्यंत. आता आपल्याजवळ किती आहे? फक्त एक घंटा बाकी आहे आणि या एक तासामध्ये आपल्याला सर्व Kirtan अटकवायचं आहे. लक्षात ठेवा, काळजी करू नका. गाडी कोण्या स्पीडने सुटली, किती वाजेपर्यंत डेपोत लावायचे, ड्रायव्हरच्या हातात जसं असते तसं दोन वाजेपर्यंत आपल्याला सर्व अटपायचं आहे. तसा जर विचार जर केला तर काल्याच्या कीर्तनाला नाही निदान दोन तास तरी पाहिजे असते. पण आता आपल्या गावामध्ये आज सकाळी दिंडी निघणार होती, सर्व नियोजन झालं होतं, पण आपल्या गावामध्ये आज दुःखद घटना घडली. एक बाबाचा आज त्या ठिकाणी आज नाही का यह लोकामध्ये त्यांची यात्रा निघालेली आहे. आज त्यांनी हा लोक सोडून परलोकामध्ये त्यांचं आज गमन झालेलं आहे. त्यांचं नाव काय आहे? लटारू भाऊ ढोले. योगायोग पहा कसं असते, माणसाचं जीवन कसं असलं पाहिजे. खरं जीवन जगण्याची पावती कशाला म्हणतात? माणूस किती दिवस जगला याला महत्व नाही, मरत असताना त्याचं मरण कसं असलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे. शिवमहापुराण कथा चालू आहे. शिवमहापुराण कथेमध्ये काय सांगितलं होतं? दोन शब्द जरी शिवमहापुराण कथेचे जर ऐकले तर त्याचाही कल्याण होते, त्याचाही उद्धार होते. सात दिवस नाही निदान भोंग्यातून दोन तीन शब्द तर त्याच्या कानावर गेले असतील, भोंग्यातून दोन तीन शब्द कानावर गेले असतील. मला काही मंडळी म्हणत होती, महाराज जशी आपली आरती लागली म्हणे, इकडे दिवे लागले आणि त्यांनी प्राण सोडून दिले म्हणे. काय भाग्य असेल, काय भाग्य असेल त्या जीवाचं. कथा ऐकत ऐकत असताना आरतीला सुरुवात होत असताना त्यांनी प्राण सोडून दिले. म्हणून त्यांच्या मूर्तीस स्मृतीस या ठिकाणी अभिवादन करतो. त्यांना शिवशंकरजी भोले बाबा त्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांना त्यांच्या चरणामध्ये घेऊन आणि या ठिकाणी म्हणून आपल्याला कीर्तनाला वेळ झाला, म्हणून आज दिंडी लेट निघाली, त्यामुळे कीर्तनाला वेळ झाला. एक तास आपल्याकडे आहे, आम्हाला लवकर निघायचं आहे, म्हणून त्या माध्यमातून सर्व विचार करून आपल्याला काल्याच्या कीर्तनाचं आपल्याला आज बघायचं आहे. बघा, म्हणून आजचा जो काल्याचा प्रसंग आहे, या काल्यामध्ये आपण पोहे टाकतो, लोणचं टाकतो, सर्व प्रकारचे या ठिकाणी एकत्रित येतात. Kirtan परंपरा ही महाराष्ट्रामधली आहे. Kirtan परंपरा ही आपल्या महाराष्ट्रातल्या संतांची आहे. जर तुम्ही जर उत्तर प्रदेशमध्ये, युपी मध्ये, वृंदावनमध्ये जर गेलात, आता आम्ही त्या ठिकाणी राहतो, तर आता तिकडे आमचं शिक्षण वगैरे झालं वृंदावनमध्ये, तर तिथे ही काल्याची परंपरा नाही आहे. भागवत झालं, संपलं का संपलं, पण काल्याची परंपरा, कीर्तनाची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेने आपल्याला चालावं लागतं. म्हणून आजचं हे काल्याचं Kirtan. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, दिंडीमध्ये सर्वांनी आनंद घेतला. आज तरुण मंडळांनी सर्वांनी सर्वांनी दिंडीमध्ये सर्वांनी आनंद घेतला. महिला मंडळीचा भाव एक नंबर असतो, भाव असते महिला मंडळीचा. काही काही महिला मंडळींनी तर एवढे जोराजोरात पाय घासले, म्हटलं बारीक करता का काय? घाई गडबडी घाई गडबडीत एक तर टीका लावावं का नाही, एका बाईनं तर ते वाटीतली साखरच घेतली डोक्याला. म्हटलं मावशी साखर व्हायचं, साखर खाली खाली मुंग्या लागन म्हटलं, ते अक्षित राहिली असेल घाई कर. अरे महाराज आले, महाराज आले, महाराज साखर घेतली. म्हटलं साखर होय साखर, बाजूला बाजूला साखरच लावली ती डोक्याला. साखर मस्तकाला चिटकून दिली असती, लागल्या असत्या मुंग्या, नेलं असतं मुंग्यानं वड. नाही, भाव असते, आनंद असतो नाही का? म्हणून असा आनंद करीत करीत आपण या ठिकाणी आलो. म्हणून काल्याचं Kirtan लक्षात ठेवा, तुम्ही काळजी करू नका दादा. हा तरुण मंडळी, यंग जनरेशन पाहिजे आपल्याला. तुम्ही घाबरू नका, तुम्ही रे बोलतो घाबरू नका, काही काळजी नाही करायची. नाही आलं काही जास्त तर फक्त जी रे जी लावायचं. काय म्हणायचं?
यांना काय ऐकू जात नाही आणि यांना काही समजत नाही तुम्ही काय म्हटलं आणि काय नाही म्हटलं, आहे का नाही? गावातले नाही निदान तुम्ही उभे तरी राहिले, महत्वाचं आहे. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, राष्ट्र जागवा राष्ट्र जागवा आमच्या जागृत हा तरुणांनो. तुकडोजी महाराजांनी सांगितलं तरुण मंडळींनी धर्म कार्यासाठी समोर आलं पाहिजे. म्हणून काही काळजी करू नका, काही टेन्शन घ्यायचं नाही. हा, फक्त काय म्हणायचं, जी रे जी. मी असंच एका गावाला गेलो, मी अभंग म्हटला, दिनाची माऊली आजी म्या देखियली. काय मस्त सुंदर अभंग होता. दिनाची माऊली आजी म्या देखियली. मागचे राहिले राहिले ते काय म्हणे, एक जण काय म्हणे त्याच्यातला, दिन्याची माय गेली. त्याच्या जवळचा काय म्हणे, आजी म्या देखियली. त्याच्या साईडचा काय म्हणे, मी म्हटलं मग कटी ठेवूया कर, ठेवूया कर, उभी राहे विठेवर विठेवर. त्याच्या साईडचा काय म्हणे, कटी ठेवूया कर, ठेवूया कर, उभी राहे वट्यावर वट्यावर, दिन्याची माय गेली. मी म्हटलं तसं नाही आहे ते. अरे अरे असं आहे का, असं आहे का, बरोबर. आणि कुठं कुठं माहित आहे का तुम्हाला, एक सांगू, लगेच जर फोन केला ना एक कीर्तनकार मिळेल. पण प्रत्येक गावागावामध्ये नाही निदान तरुण मंडळी तरी टाळकरी आवश्यक आहे दादा. आज तुमच्या गावामध्ये तरुण मंडळीला जो इंटरेस्ट आहेत ना, हरिपाठामध्ये म्हणा पावल्या टाकतात, टाळ टाळ आहे, मृदंग आहे, पण तुमच्या गावामध्ये दहा टाळ, एक मृदंग आणि एक वीणा प्रत्येक गावामध्ये असला पाहिजे. त्याच्यापासून टाळ सुद्धा मुलं शिकतील, त्यांना एक संस्कार लागतील. आणि तुमचं एवढं मोठं मंदिर तर मी एकाही गावात नाही पाहिलं. गावाच्या मानाने बरं, गाव छोटं आणि मंदिर सर्वात मोठं. पहिल्या दिवशी मी सांगितलं ना, हे खरं वैभव आहे गावाचं. ज्या गावातलं मंदिर सर्वात मोठं असेल त्या गावासारखं श्रीमंत गाव नाही आहे, लक्षात ठेवा. हे सर्व खरं वैभव आहे, वैभव तुमच्या गावचं आहे. त्या गावासारखं श्रीमंत गाव नाही आहे. गाव छोटं असून मंदिर किती मोठं आहे हो, नाही का? हा, अख्खी पंगत बसते लोकांची, दोन पंक्तीत खतम काम, इकडून भर आणि तिकडून भर आणि झालं काम, नाही का? एवढं मोठं सभा मंडप आहे वर हनुमंतरायचं, म्हणून फक्त दहा टाळ, एक वीणा आणि एक मृदंग ठेवा. मुलांना त्याच्यापासून वळण लागतं, नाही का? नाही तर कुठं कुठं जाव, परंपराच नाही आहे. काय सांगावं आता, माईक नसते, साऊंड सिस्टीम नाही आहे, काही नाही, काही नाही, काही नसते. तिकडे भंडाऱ्या साईडला गेलो एका ठिकाणी कीर्तनाला, माझी तारीख घेतली आणि तिकडे भंडाऱ्या साईडमध्ये गेलो, काय परंपरा, वारकरी लोक नाही, काही नाही, काही नाही, माईक नाही, साऊंड नाही, वाजवायला नाही, टाळकरी नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी कीर्तनाला उभं राहिलो, एकच माईक होता असा, आणि तो सुतळीनं बांधला होता वरून. मी म्हटलं का हो दादा हे माईक आहे म्हटलं, आणि एकच कसा काय म्हटलं, हे मागच्यांना माईक नाही काय? हा हा ते म्हणे महाराज एकच आहे म्हणे. म्हटलं बाकीचे तुमचं म्हणणं झालं का असा माईक लोटून द्यायचा म्हणे मागं, म्हणजे असा फिरत फिरत डबल तुमच्याजवळ येते म्हणे. हा मी म्हटलं जमलं. टाळकरी कोणी बरमोळ्यावर, कोणी कॅब घालून, कोणी गॉगल घालून. मी म्हटलं कुठून आणले? मी म्हटलं ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी वसले, मला हे दत्त गुरु दिसले. मागचे म्हणे ही लाग बाई दत्त गुरु दिसले. मी म्हटलं जमलं नाही का, आणले कुठून धरून? म्हणे महाराज टाळकरीच भेटत नाही, तमाशा चालू होता म्हणे, तिथून आणले म्हणे दोन तीन पकडून. ते त्याची सवय जाते का मग? ही लाग बाई दत्त गुरु दिसले. मी म्हटलं थांबा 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 थांब, Kirtan होय आपलं, Kirtan आहे, थांबा. अशी कुठं कुठं व्यवस्था होती लक्षात ठेवा. पण या ठिकाणी सर्वच त्या ठिकाणी आनंदामध्ये सर्व वातावरण आहे, म्हणून काल्याच्या Kirtan आहे, लक्षात ठेवा. काल्याचं Kirtan म्हटलं की भगवान कृष्ण कन्हैयाच्या गोकुळामध्ये केलेल्या लीला त्याचं वर्णन करावं लागतं. चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी. भगवान कृष्ण कन्हैयाने जो काला केलेला आहे त्याचं उच्चारण आपल्याला काल्याच्या कीर्तनामध्ये करायचं असते. म्हणून गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. भगवान कृष्ण परमात्म्याचा ज्यावेळेस जन्म झाला मंडळी, त्यावेळेस भगवान कृष्ण कन्हैयाचा जन्म होत असताना त्या ठिकाणी सर्वांना आनंद झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं पवित्राणायं साधुना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्यावेळेस कृष्ण कन्हैयाचा जन्म झाला त्यावेळेस छोटस बालक देवकी मातेच्या समोर येऊन उभं राहिलं. देवकी माता म्हणायला लागली, कृष्णा एवढा मोठा असते काय देव, मुलगा मोठा असते काय लहान हो. कन्हैया लहान झाले, एका टोपलीमध्ये बसवलं आणि वसुदेवाला सांगितलं, बाबा पप्पा मला या ठिकाणी ठेवू नका, मला मथुरेमध्ये घेऊन चला. एका टोपलीमध्ये कृष्णाला बसवलं आणि त्या ठिकाणी कृष्णाला घेऊन त्या ठिकाणी बघा गोकुळामध्ये गेलेले आहे. ज्या ठिकाणी यशोदा मैया झोपली होती त्या ठिकाणी यशोदा मैयाच्या जवळ त्या ठिकाणी कृष्णाला ठेवलं. तिथून भगवान कृष्ण परमात्मा म्हणजे त्यांचे वडील त्या ठिकाणी वसुदेवजी परत आले. आणि आल्यानंतर त्या ठिकाणी त्या गोकुळामध्ये एवढा आनंद झाला, त्या आनंदाचं वर्णन त्या ठिकाणी करतात. त्या भगवान कृष्ण परमात्माचा जो आनंद त्या ठिकाणी झालेला आहे त्याचं वर्णन या अभंगामध्ये करतात. काय आनंद असेल त्या ठिकाणी, जसं कृष्णाला सर्व गवळणीने पाहिलं आणि कृष्णाला गवळणीने पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जसं कृष्णाला गवळणीने पाहिलं आणि पाहिल्यानंतर काय म्हणतात, पाणी कोणाला ताण लागली, ताण कोणा कोणाला लागली, प्रामाणिकपणे हात वर करा, ताण कोणा कोणाला लागली. कीर्तनात एक घंटा बिना पाण्याशिवाय राहू शकत नाही. हा त्याग आहे आपला जीवनात आणि आपण परमार्थन भक्ती करायला चाललो. हा त्याग आहे आपल्या जीवनामध्ये. एक तास जर बिना पाण्याशिवाय राहू शकत नाही आपण. साधू संत एका एका पायावर आयुष्यभर ज्यांनी परमार्थ केला, तीन तीन तास आम्ही आसनावर बसतो तर पाण्याचा कधी पाहिला गिलास भरून असते माझ्या स्टेजवर. तीन तास बोलावं लागते, तीन तास कंटिन्यू बोलावं लागते. तसं नसते प्राप्त होत माणसाला भगवंताला. लक्षात ठेवा, काही ना काही त्याग जीवनामध्ये असला पाहिजे. एवढंच नाही, पाणी तीन तासामध्ये पेलो नाही असं नाही जमत. चार वाजतापासून पाणी पिणं बंद करावं लागते, तेव्हा तीन तास बसणं होते. उठता येते का आसनावरून? नाही उठता येत. विचार करा. म्हणून आमच्या जीवनामध्ये काही नित्यनेम असतो, म्हणून आम्ही सांगत असतो. तसं नसते होत परमार्थ. परमार्थ कशाला म्हणतात? एक तास आपण बसू शकत नाही बिना पाण्याशिवाय. किती बसावं लागते? एकच तास. एवढाच त्याग करावा लागतो. मग कशाला पाणी पाहिजे, मग कशाला चहा पाहिजे? कोणा कोणाला पाहिजे पाणी? पिऊन घ्या, पिऊन घ्या, थांबतो मी. कोणाला पाहिजे? थांबतो, पिऊन घ्या. ज्यांना लागत असल त्यांनी एक एक जण पाणी पिऊन या, काही हरकत आहे का? मधात विक्षेप होते ना मग ते कीर्तनात तिथं चहा, काही काही ठिकाणी मी पाहिलं मधातच चहा येते, चहा चहा चहा. लग्नातले पाहुणे होय का? चहा चहा. लग्नात येत असते चहा पाणी. हे परंपरा नसते वारकरी संप्रदायाची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, म्हणून त्या ठिकाणी बघा भगवान कृष्ण कन्हैया ज्यावेळेस जन्माला आले आणि जन्माला आल्यानंतर त्या ठिकाणी बघा गोकुळामध्ये एवढा आनंद झाला. एक गवळण कृष्णाला पाहण्यासाठी गेली. रात दिन मैं श्याम पिया बस तेरे ख्यालों में रहती हूँ, सारी दुनिया मैं श्याम श्याम कहती हूँ, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. आ होठों पे काजल, आंखों में लाली, हल्दी से मलवट भरने चली, हल्दी से मलवट भरने चली, मैं तो दीवानी बनी. कृष्ण कन्हैयाचं स्वरूप काय असेल महाराज विचार करा. सहज त्यावेळेचा जर विचार केला तर काय कृष्णाचं स्वरूप असेल. आजचा विचार करा, अवध नगरीमध्ये श्री राम प्रभू आज मंदिरामध्ये स्थापित झालेले आहे. विचार करा, बघा मूर्ती, ज्याने मूर्ती घडवली तो सुद्धा म्हणतो जशी मूर्ती त्या ठिकाणी स्थापित झाली ना, मूर्तीचा चेहराच बदलून गेला. आज जर तुम्ही मूर्तीकडे जर बघितलं तो बनवणारा सुद्धा म्हणतो मला असं वाटते की माझ्या हातातली बनवलेली ही मूर्ती नाही आहे. तुम्ही बघितलं सुद्धा असाल, ज्यावेळेस मूर्ती बनवली त्यावेळेसचा चेहरा काहीतरी वेगळा होता श्रीराम प्रभूजींचा आणि आजचा चेहरा काहीतरी वेगळा आहे. म्हणून हे भगवंताच्या स्वरूप त्याचं एक वेगळं कारण आहे, लक्षात ठेवा. काय सुंदर दिसते श्रीराम प्रभूजींची मूर्ती त्या ठिकाणी, लक्षात ठेवा. आहे ना, साडेपाचशे वर्षापासून ज्या प्रतीक्षेमध्ये श्रीराम प्रभू बाहेर होते ते आज मंदिरामध्ये स्थापित झाली. याचं कारण म्हणजे काय आहे तर साधू संतांनी दिलेलं बलिदान आहे, लक्षात ठेवा. माझे राम प्रभू आज त्या ठिकाणी स्थापित झाले, लक्ष ठेवा. बन गया है मंदिर कसम तुम्हारी राम, बन गया है मंदिर कसम तुम्हारी राम, प्राणों से प्यारा है अवधपुरी का धाम, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. एवढ्या प्रतीक्षेपासून श्रीराम प्रभूजींचं आज मंदिर बनलं. खरी दिवाळी आपल्यासाठी, सर्व भारत देशासाठी नव्हे तर विश्वासाठी होती, लक्षात ठेवा दादा. म्हणून आज आपलं खरं भाग्य आहे, आपल्या पूर्वजांनी आतापर्यंत मंदिर उद्ध्वस्त होताना बघितले. माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. आतापर्यंत आपल्या पूर्वजांनी आपले मंदिर उद्ध्वस्त होताना बघितले, पण आपलं खरं भाग्य आहे की आपण मंदिर बनताना पाहिलेलं आहे. हे खरं आपलं भाग्य आहे, लक्षात ठेवा. हे आपलं खरं भाग्य आहे. विचार करा तुम्ही, आम्ही साधारण नाही.
ज्याने रक्त बलिदान केलेले आहे, ज्या साधू संतांनी ज्याने रक्त घालवलेले आहे, त्यांना हा क्षण पाहायला मिळाला नाही. तरसले ते या क्षणासाठी, या तरस या क्षणासाठी ते आतुर झालेले होते, पण बिचारे ते निघून गेले, ते निघून गेले. विचार करा, आपण जिवंत आहे. आता आपण आपल्या जिवंत शरीराने आणि आपल्या डोळ्याने आपल्याला मंदिर जर पाहायला भेटून राहिलं, श्री राम प्रभूजींचा जर चेहरा जर पाहायला भेटून राहिला, तर आपण किती भाग्यवान असलो पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्यासारखे भाग्यवान कोणी नाही आहे. म्हणून भगवान कृष्ण कन्हैया असो की राम प्रभू असो, काय स्वरूप आहे? कृष्ण कन्हैयाचं स्वरूप पाहिलं आणि गोपिका सर्व मोहून गेल्या. सावळे परब्रह्मा आवडे या जीवा. सर्व स्वरूप पाहिलं, सर्वांनी आनंद केला आणि प्रत्येकाने घराच्या समोर तोरणं बांधली. जशी आपण तोरणं बांधली, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा का, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. सर्वांनी तोरणं बांधले, सर्वांनी गुड्या उभारल्या. आता तुम्हाला सांगतो, गुढी उभारली, गुडिया तोरणे, काय म्हटलं अभंगात? गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. सर्वांनी गुड्या उभारल्या, तोरणं बांधली. आता गुढी उभारणे, गुढी केव्हा उभारल्या जाते सांगा. बोला बोला महिला मंडळी, गुढी केव्हा असते? नाश्ता नाही केला? पोहे होते ना तिथं, खाल्ले नाही का? मग गुढी केव्हा उभारतात सांगा? गुढी पाडव्याला. आणि सांगा मग त्या गुढी पाडव्याला काय काय असते? म्हणजे त्या गुढीला काय काय असतात, काय काय असते, काय काय चढवतो आपण? हा गाठी, हा गाठी, हा गाठी घेतली गाठी, हा अजून गळवा, हा आणला गळवा, साडी, हा साडी, हा काय काय कायची माळा, हा ते तोरणाची माळा, हा अजून पुन्हा तांब्याचा गळवा. आणि ते तुमच्या इकडे ते लटकवत नाही का, ते करसळा का काहीतरी म्हणतात त्याला, हा ते लटकवतात. गाठी झाली आणि आता काय झालं, साडी झाली आणि गळवाही झाला आणि एक बासाही घेतला, लटकवली. आता गुढी, ही गुढी आपल्यासाठी ठीक आहे, परंपरा आहे, काही हरकत नाही. पण तुम्हाला सांगू, खरी जर गुढी जर कोणती जर असेल, खऱ्या गुढीचा जर अर्थ जर काय असेल, जे माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी, संतांनी जे खांद्यावर भगवी पताका, धर्म पताका खांद्यावर घेतली आणि स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, खरी गुढी म्हणजे हे भगवी पताका आहे आपली, लक्षात ठेवा. ही भगवी पताका आहे, ज्या भगव्या पताकेची शान कधी कमी होऊ दिली नाही आमच्या माळव्याने, आम्ही आमच्या संतांनी. का खरी गुढी म्हणजे कोणती आहे, संतांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. सांगतो मी तुम्हाला, संतांनी म्हटलं, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणवेधी. पंढरपूरला जात असताना साधू संतांनी जी जशी भगवी पताका खांद्यावर घेतली, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. गुढी म्हटलं, मग गुढी म्हटल्यानंतर काय, मग ती गुढी नाही नेली काही गळवा अटकून साडी घेऊन नाही, मग गुढी कोणती नेली? गुढी या शब्दाचा जर खरा जर अर्थ जर असेल ते भगवी पताका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी खांद्यावर घेऊन, मावळ्यांनी खांद्यावर घेऊन त्या ठिकाणी महाराज हिंदू धर्माचं रक्षण करणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज होते त्या ठिकाणी. जशी काळाची बाहेर त्याचे चमचमती धार, जशी काळाची बाहेर त्याची चमचमती धार, जवानी घाली जवानी घाली जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार, जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार,
जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार, जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
हे खरी महाराज धर्म पताका होती, लक्षात ठेवा. आणि धर्म पताका घेऊन गुढी घेऊन गेले. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, गुढीपाडवा तुम्ही सर्वच जण करता, पण गुढीपाडवा करत असताना आता अशी परंपरा करायची, अशी गुढी उभारा असं मी म्हणत नाही. ज्या पाटावर आपण गुढी उभारतो, ज्या पाटावर आपण गुढी लावतो, त्याच पाटावर साईडला आपली भगवी पताका उभी करा आणि त्या भगवा भगव्या पताकीचं पूजन करा. ती सुद्धा आपली गुढी आहे, लक्षात ठेवा. त्या भगव्या पताकीची सर्वांनी पूजन करा, ती सर्वात मोठी आपली गुढी आहे. आणि मग सर्वांनी गुढ्या लावल्या, गुढ्या तोरणे करती कथा गाती गाणे. सर्वांनी गुढ्या लावल्या आणि सर्वांना आनंद झाला. कृष्ण कन्हैया जन्माला आलेले होते. आणि मग त्या ठिकाणी बघा, कृष्ण कन्हैया थोडे मोठे झाले, रांगत रंगणी चोरीत लोणी. कृष्ण कन्हैयाने एक टीम त्या ठिकाणी एक मंडळ तयार केलं. जसं आपलं मंडळ असते का नाही, भजनी मंडळ, तसं एक मंडळ तयार केलं आणि त्या मंडळाला नाव दिलं नवनीत चोर मंडळ. कृष्ण कन्हैया अध्यक्ष झाले नवनीत चोर मंडळाचे. आणि आता प्रत्येक घरामध्ये जायचे आणि कृष्ण कन्हैया दही दूध चोरायचे. सर्वांना सांगितलं, अरे सर्वजण चला, आपल्याला आता चोरी करायची आहे. कृष्ण कन्हैयाला म्हटले, देवा म्हणे चोरी? म्हणे हो, कशाची? दही दूध चोरायचं आहे. प्रत्येक गवळणी घरी जायचे आणि कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी चोरी करायचे, लक्षात ठेवा. एका गवळणीच्या घरी कृष्ण कन्हैया गेले आणि सर्व बालगोपालांना सांगितलं, म्हणे ऐ लक्षात ठेवा, जसं आपण शाळेचे मित्र असतो ना, कृष्ण म्हणजे त्यांच्यासाठी मित्र होता, देव नाही.
कृष्णाला म्हटले, अरे कृष्णा, म्हणे काय आज कोणाच्या घरी डाका टाकायचा आहे आपल्याला? म्हणे थांबा सांगतो. सर्वांना एकत्रित केलं आणि लक्षात ठेवा, आज जिच्या घरी चाललो ना म्हणे आपण, ते साधारण नाही म्हणे, चांगली अशी आहे म्हणे. तिच्या हातात जर सापडला ना, लक्षात ठेवा, मी घरी वापस येऊ देणार नाही. मी जसं सांगेल तसं ऐकायचं म्हणे. सर्व बालगोपालांना सांगितलं, सर्व बालगोपाल गेले, पेंद्या वाकड्या सुदाम्या वगैरे सर्व कृष्णासोबत होते, छोटे छोटे मुलं आता सर्वजण गेले. कृष्ण कन्हैया वर चढले, जसं आपण दहीहंडी फोडतो ना, वर चढतो ना, तसे सर्वजण वर चढले. कृष्ण सर्वात वर होते. कृष्ण कन्हैयाने मळक्यात हात घातला, तशी गवळण उठली. जशी गवळण उठली, कृष्णानं सांगितलं सर्वांना डोळे लावा. सर्वांना डोळे लावले, पण त्याच्यातला जो पेंद्या होता का नाही, तोतरा भल्ला अट्टेल होता लेकाचा, त्या पेंद्यानं काही डोळे लावले नाही. तो पेंद्या काय म्हणे, कृष्णानं कायले डोळे लावायला सांगितले म्हणे, पाहतोच म्हणे आता काय होते तो, लावतच नाही म्हणे. त्यानं थोडासा कसा डोळा उघडा ठेवला, सर्वच गायब झाले, पेंद्या सापडला.